दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, चांगले कर्म करून देवभक्ती करूनही तुमच्यासोबत वाईट घडत असेल. तुम्हाला नेहमी हा प्रश्न पडत असेल की नेहमी माझ्यासोबतच वाईट का होते, माझीच इच्छा पूर्ण का होत नाही. तुम्हालाही वाटत असेल किंवा तुमची कोणती इच्छा अर्धवट राहिली असेल, तुम्हाला धनाचा लाभ झालेला नसेल, तुम्ही श्रीमंत होण्यापासून वंचित राहिला असाल, तुम्हाला कुठल्या समस्येंना तोंड द्यावे लागत असेल, तुम्ही ज्या परिस्थितीत असाल त्या परिस्थितीत सुखी नसाल, तुमचे मन समाधानी नसेल, देवाकडे फक्त मागत आणि मागत असाल, तर आजचा संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश तुमच्या सर्व समस्याचे निराकरण करेल. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुम्हाला त्या समस्येमधून, त्या संकटामधून तुम्हाला मार्ग निघेल. तुमची ती समस्या कायमची नष्ट होईल. देवाच्या आशीर्वादावरती शंका घेण्याआधीच आता कमेंटमध्ये देव महान आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच कमेंट आणि लाईक करून व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. एकदा देवर्षी नारदजी वैकुंठधाम येथे गेले. तेथे त्यांनी भगवान विष्णूला नमस्कार केला. नारदाने श्रीहरींना सांगितले, भगवान, पृथ्वीवरील तुमचा प्रभाव आता कमी होत चालला आहे. धर्माचे पालन करणाऱ्यांना कोणतेही चांगले परिणाम मिळत नाहीत. जे पाप करत आहेत त्यांना चांगल्या गोष्टी करून दिल्या जात आहेत. तेव्हा श्रीहरी म्हणाले, असे देवर्षी नाही आहे. जे काही घडत आहे ते सर्व प्रारब्धाने घडत आहे. नारद म्हणाले, मी पाहिले आहे की पापी लोकांना चांगले फळ मिळत आहे आणि चांगले काम करणाऱ्यांना आणि धर्माच्या मार्गावर चालणाऱ्यांना वाईट फळ मिळत आहे. देव म्हणाला, अशी कोणती घटना सांग. नारद म्हणाले, मी नुकताच एका जंगलातून येत होतो. तेथे एक गाय दलदलीत अडकली होती. त्याला वाचवण्यासाठी कोणीही नव्हते. तेवढ्यात एक चोर तेथून जात होता. गाय अडकलेली पाहुणी तो थांबला नाही. तो गायीवर पाय देऊन दळदळ ओलांडून पुढे गेल्यावर चोराला सोन्याच्या नाण्याने भरलेली एक बॅग सापडली. काही वेळाने एक वृद्ध साधू तेथून गेला. त्याने त्या गायीला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. त्याने त्याच्या शरीराची सर्व शक्ती वापरून त्या गायीला वाचवले. पण मी पाहिले की गायीला दलदलीतून बाहेर काढल्यानंतर साधू पुढे गेला आणि एका खड्ड्यात पडला. प्रभू, हा कसला न्याय आहे ते सांगा.
नारदजींचे म्हणणे ऐकल्यानंतर भगवान म्हणाले, हे बरोबर आहे. गायीवर पाय ठेवून पळून गेलेल्या चोराच्या नशिबात एक खजिना होता, पण त्याच्या पापामुळे त्याला फक्त काही नाणी मिळाली. त्याचवेळी त्या साधूला खड्ड्यात पडावे लागले, कारण त्याच्या नशिबात मृत्यू लिहिलेला होता. परंतु गाय वाचवल्याने त्याचे पुण्य वाढले आणि त्याचा मृत्यू किरकोळ दुखापतीत बदलला. माणसाचे भवितव्य त्याच्या कृतीवरून ठरवले जाते. तर ह्या कथेवरून हा धडा मिळतो, माणसाने आपले काम करत राहिले पाहिजे, कारण कामाने नशीब बदलता येते. आपल्या जीवनात कर्माचे खूप महत्त्व आहे, म्हणून योग्य ते कर्म करत राहा. तुमच्यासोबत कोणत्या घटना घडत असतील, काही वाईट घडत असेल तर एक लक्षात ठेवा, जे वाईट घडत आहे ते देवाच्या कृपेनेच. जिथे हात जाणार होता तिथे बोटाने निभावले असे स्वतःला समजवा आणि देवाचे प्रत्येक क्षणात, प्रत्येक संकटात, चांगल्या वेळी वाईट वेळी देवाचे आभार मानत चला, कारण देव प्रत्येक वेळी तुमच्या सोबत असतो हे लक्षात ठेवा. तुमचे कर्म वाईट नाही तर तुमच्यासोबत वाईट घडणार नाही. आपण कोणतेही कृत्य करतो ती आपल्याला निश्चित फळ देतात. जर आपण चांगले केले तर ते चांगलेच असते आणि जर आपण वाईट केले तर ते वाईट असते. माणूस कितीही महान असला तरी देव स्वतः मानवी रूपात पृथ्वीवर येतो, पण तो कर्माचे बंधन तोडू शकत नाही. भगवान राम आपल्या वडिलांचे पाप धुवू शकले नाही आणि आपल्या मुलांपासून वेगळे झाल्यानंतर त्यांना वेदना सहन करत मरावे लागले. याचा अर्थ असा की एखाद्याला त्याच्या कर्माचे परिणाम भोगावेच लागतात हे निश्चित आहे. हो, जर कर्म परिपक्व झाले नाहीत आणि तो जर तुमच्या खात्यात ठेवी असतील तर त्या साधना, भक्ती आणि गुरूंनी दिलेल्या पद्धती वापरून जाळता येतात. यालाच संचित कर्म म्हणतात. पण जर कर्म पिकले असले तर त्याचे फळ नक्कीच मिळेल. काम करताना खूप काळजी घेणे आवश्यक आहे. कोणीही आपल्याला पाहत नाही असे कधीही समजू नका. सर्व काही त्या देवाच्या खात्यात नोंदवले जात आहे. जेव्हा तेच कर्म फळाच्या रूपात येते तेव्हा ते माणसाला खूप रडवते. तो एकटा पडला आहे आणि त्याला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही. म्हणून सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. जर तुम्ही चांगले कर्म केले असेल तर तुम्हाला चांगले फळ मिळेल आणि जर तुम्ही वाईट कर्म केले असेल तर तुम्हाला वाईट फळ मिळेल. जर पाच कर्मे चांगले असतील आणि तीन वाईट असतील तर पाच मधून तीन वजा केल्यास दोन कर्माचे चांगले फळ मिळेल असे नाही. सेवा, ध्यान, सत्कर्म आणि भक्तीद्वारे आपण आपले व्यक्तिमत्व बदलू शकतो. जर आपण जागरूकतेने काम केले तर आपल्याला चांगले आणि वाईट यात फरक कळेल आणि आपली पावले चुकीच्या दिशेने जाणार नाहीत.
गुरूंकडून ज्ञान घ्या, तो तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करेल, जेथे तुमची कृती चांगल्या कर्मामध्ये बदलेल आणि तुम्हाला भटकण्यापासून वाचवेल. तो आपल्याला दिव्य दृष्टी प्रदान करेल, जेणेकरून आपण आपले जग आणि आपले मृत्यूनंतरचे जीवन सुधारू शकू. त्या पूजनीय चरणांना नमस्कार करा. गुरूंना, दत्त गुरूंना प्रत्येक वेळी नमस्कार करत जा, नामस्मरण करत जा आणि हे देवाचे संदेश तुमच्यासमोर येणे हा काही खरोखर योगायोग नाही, तर ती देवाची इच्छा आहे, तुमचे पुण्यकर्म आहे, म्हणूनच हे संदेश तुमच्यासमोर येतात. ते वगळण्याचा प्रयत्न करू नका. हे संदेश ऐकत चला आणि तुमचे कर्म चांगले करत चला, कारण चांगले संदेश ऐकल्यानंतर तुमच्यापासून जे काही वाईट घडणार असेल ते घडणार नाही आणि तुमच्या हातून चांगले कर्म घडत जातील. हा एक दैवी इशारा आहे. देव तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करत आहे. म्हणून संदेश पूर्ण ऐकून देवाच्या वचनावर, देवाच्या मार्गावर अंमलबजावणी करत चला आणि तसे वागत चला. तुम्ही प्रत्येक संकटातून सहजपणे बाहेर पडाल. जर तुमच्यावर कुठले संकट येणार असतील तर ते टळले जातील. म्हणून देवाचे आभार माना की देव तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. हा संदेश हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.